नमस्कार मंडळी, महा ऑनलाइन मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहूयात आज महत्त्वाची बातमी म्हणजे रेशन कार्डच्या संदर्भात. Ration Card KYC करण्याची मुदत वाढली असून शेवटची तारीख काय आहे त्याबाबत व्हिडिओ या आपण या सविस्तर व्हिडिओत जाणून घेऊया. रेशन कार्ड केवायसी करणे अनिवार्य केले आहे. दरम्यान आता केवायसी करण्यासाठी मुदतवाढ करण्यात आली आहे. रेशन कार्ड हे भारतीय नागरिकांसाठी महत्त्वाचे कागदपत्रे आहे. रेशन कार्ड वर तुम्हाला कमीत कमी दरात अन्नधान्य दिले जाते. गरीब कुटुंबातील नागरिकांना या योजनेमुळे खूप फायदा होतो. दरम्यान आता सरकारने रेशन कार्ड केवायसी करणे अनिवार्य केले आहे. आता केवायसी करण्यासाठी मुदतवाढ करण्यात आली आहे. रेशन कार्ड केवायसी करण्याची शेवटची तारीख काय आहे तर जाणून या या व्हिडिओमध्ये. रेशन कार्ड केवायसी करणे सर्व नागरिकांसाठी गरजेचे आहे. आता तुम्ही एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत रेशन कार्ड केवायसी करू शकतात. त्यामुळे तुम्ही जर अजूनही रेशन कार्ड केवायसी केले नसेल तर तुमच्याकडे अजून दहा दिवस आहेत. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर केवायसी करा. केवायसी केले नाही तर जर तुम्ही केवायसी केले नाही तर तुम्हाला अनेक अडचणी येऊ शकतात. लाभार्थ्यांना रेशन मिळणार नाही. याचसोबत तुमचे रेशन कार्ड निष्क्रिय देखील केले जाऊ शकते. त्यामुळे स्वस्त दरात मिळणारे धान्य तुम्हाला मिळणार नाही. केवायसी कुठे आणि कसे करावे ते जाणून घेऊयात. तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने रेशन कार्ड केवायसी करू शकतात. ऑनलाईन केवायसी करायची असेल तर मेरा ई केवायसी या ॲपवर जाऊन करावे. यासोबत तुम्ही जवळच्या रेशन दुकानावर जाऊन देखील केवायसी करू शकतात. जर तुम्हाला आधार कार्ड आणि रेशन कार्ड लिंक करायचे असेल तर R C M S dot Mahafood dot government dot in या वेबसाईटवर जाऊन करा. याचसोबत तुम्हाला शिधा वाटप कार्यालयात जाऊन देखील आधार आणि रेशन कार्ड लिंक करू शकतात. रेशन कार्ड ई केवायसीसाठी लाभार्थ्यांना आधार कार्ड आणि बायोमेट्रिक करणे आवश्यक आहे. यासोबत जर तुमचे आधार आणि रेशन कार्ड लिंक असेल तर तुम्ही ऑनलाईन सोप्या पद्धतीने केवायसी करू शकता. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. जर आतापर्यंत तुम्ही महा ऑनलाईन मराठी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन माहिती घडामोडी या यूट्यूब व्हिडिओद्वारे मिळतील. धन्यवाद.